जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विधानसभा मतदारसंघ व तालुका निहाय नियुक्त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आल्या. नूतन पदाधिकाऱ्यांच्या चव्हाण यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला. बदनापूर शहर आणि ग्रामीण मतदारसंघ पक्ष निरीक्षक म्हणून अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शाह आलम खान, घनसावंगी विधानसभा पक्ष निरीक्षक म्हणून जे मंगल जाधव, जालना शहर ग्रामीण पक्ष निरीक्षक म्हणून अण्णासाहेब चितेकर, परतूर मराठा पक्ष निरीक्षक म्हणून चंद्रकांत कारके आणि भोकरदन विधानसभा पक्ष निरीक्षक म्हणून मदनराव तुपे यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी शहर कार्याध्यक्ष मिर्झा अनवर बेग, तालुका अध्यक्ष संतोष ढेकळे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन मुंबईमध्ये साजरा झाला आणि त्या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं रणनीती आखण्याबद्दल विचारविनिमय झालेला आहे आणि या दृष्टीनं पक्ष मजबूतीने उभा राहिला पाहिजे, विधानसभेला पुढे गेला पाहिजे. विधानसभा असो, विधानसभेनंतर येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या याच्या बांधणीच्या दृष्टीनं तालुका अध्यक्षांना, तालुका युवक अध्यक्षांना, महिला तालुका अध्यक्षांना आणि सगळ्या सेलच्या अध्यक्षांना कार्यप्रवण करण्यासाठी निरीक्षकांची नेमणूक प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला केलेली आहे आणि त्या दृष्टीनं आता हे सगळे निरीक्षक आपापल्या पद्धतीनं त्या त्या मतदारसंघामध्ये जाऊन पक्षाची भूमिका सांगतील आणि पक्षातील कार्यकर्ता कसा कार्यप्रवण होईल, मग ती वन बूथ ते नियुक्त.
जो नियुक्ति हुई हमारे जालना शहर के भावी आमदार अरविंद चौहान, इन्होंने जो नियुक्ति पत्र दिया है निरीक्षक बोल के घनसावंगी अंबड़ अंबड़ मतदार संघ का, तो उसको अच्छी ताकत से पूरी टीम मिलकर जो तो एक अच्छा उम्मीदवार चुनेंगे और उसको चुन के लाने की पूरी कोशिश कर, टिकट देंगे और चुन के लाएंगे.